नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गेल्या दोन व्हिडिओजपासून तुमची उत्सुकता अगदी ताणून धरली आहे की आपल्या घरी आई नवलाईचं आगमन होणार आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये आई नवलाई खरंच आपल्या घरी विराजमान होणार आहे. तर ते सगळं आहे. पालखीचं आगमन असणार आहे, कोकणात पालखीचं स्वागत कसं होतं ते असणार आहे, पालखी नृत्याची थोडी झलक असेल, भजन असेल, पालखीची मिरवणूक, हे सगळं असेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि हो, हा व्हिडिओ माझ्या त्या सगळ्या वाडीतल्या मंडळींसाठी सुद्धा असणार आहे की जे कामामुळे किंवा मुलांच्या परीक्षांमुळे आज कोकणात आपल्या घरी आपल्या गावी पालखीच्या आगमनासाठी उपस्थित नाही राहू शकलेत. मला बऱ्याच जणांकडून कळलं आहे की यायचं होतं पण नाही येऊ शकत आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी सुद्धा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा इमोशनलसुद्धा असणार आहे, त्यामुळे पूर्ण पहा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी दिसतीये मी नक्की सांगा. आता थोड्याच वेळात आम्ही जिथे पालखी ठेवली आहे शितपांच्या घरी, जिथे पालखी अंगणामध्ये विराजमान आहे, तर तिथून पालखी अंगणात रिंगणात येईल आणि पालखी नृत्यासाठी सुरुवात होईल. तर आता आपण तिकडेच जाऊया आणि बघूया की कशी तयारी केली आहे. चला
मंडळी, हे समोर जे तुम्हाला डेकोरेशन लाइटिंग दिसतंय तिथेच आज आपले देव खेळणार आहेत. आणि आपण जिथे आलोय ते आहे शितपांचं गावकऱ्यांचं घर, ज्या घराच्या अंगणामध्ये पालखीला ठेवलंय. आणि इथूनच मग पालखी खाली रिंगणात घेऊन तिथे तिला नाचवलं जाईल, देवांना खेळवलं जाईल. पण त्याआधी आपण पालखीचं दर्शन घेऊया. या. स्वागतम सुस्वागतम मंडळी. हे अशा प्रकारचं रिंगण गेली अनेक वर्ष आमच्याकडे आखलं जातं. जेव्हापासून वाडीतल्या मुलांनी श्री नवलाई देवी पालखी नृत्य कलापथकाची स्थापना केली आणि पालखी नाचवायला सुरुवात केली, तेव्हापासून आमच्या वाडीत हे असंच रिंगण आखून त्या रिंगणात पालखी नाचवली जाते, देवांना खेळवलं जातं, ज्याची आम्ही सगळेच वाट बघत असतो.
मंडळी, या कलापथकाची स्थापना नक्की कधी झाली हे मलासुद्धा सांगता येणार नाही आहे, पण ज्यांच्या संकल्पनेतून हे श्री नवलाई देवी पालखी नृत्य कलापथक आज उभं आहे आणि अख्ख्या तालुक्यात ज्या कलापथकाचं नाव आहे ती संकल्पना होती श्री शांताराम आडशे, ज्यांना आम्ही सगळेच प्रेमाने भाई असं म्हणतो. भाई हे सच्चे हाडाचे कलाकार आहेत. त्यांच्या अंगी निरनिराळे कलागुण असून आम्हाला ते दरवेळी दिसत असतात आणि त्यांची हीच कला त्यांचे दोन्ही मुलगे म्हणजेच सुन्यादादा आणि अन्यादादा आणि त्याचप्रमाणे त्यांचा नातू रुद्र याच्यातसुद्धा उतरली आहे. भाई सध्या आजारी असतात, त्यामुळे स्वतःहून पुढे येऊन काही करू शकत नाहीत, पण वाडीतल्या मुलांना प्रेरणा म्हणून, त्यांना आधार म्हणून भाई कायमच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. मंडळी, पडद्यावर एखादी कलाकृती पाहून आपण सगळेच नेहमीच भारावून जातो, पण त्या पडद्याच्या मागे बॅकस्टेजला काय चालतं हे सुद्धा आज बघून घ्या. या कलापथकामध्ये फक्त मोठी मुलंच काम करतात असं नाही. या कलापथकामध्ये अगदी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी अशा वयोगटातली शाळकरी मुलंसुद्धा आहेत आणि या मुलांना साडी नेसवण्याचं, त्यांना तयार करण्याचं काम याच कलापथकातली मोठी मुलं करतात, जे खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि खरं सांगू, मला अभिमान याच गोष्टीचा आहे की मी अशा माणसांमध्ये राहतीये की जिथे आपली परंपरा जपण्याचं काम अगदी आनंदानं आणि मनापासून केलं जातंय आणि ती परंपरा पुढच्या पिढीपर्यंतसुद्धा पोचवली जातीये. आमच्याकडे कधी नमन असेल किंवा मग पालखी नृत्य पथकाचं हे सादरीकरण असेल ना, तर वाडीतली सगळी माणसं आधीच येऊन बसतात, जेणेकरून जागा चांगली मिळेल आणि आपल्याला सगळं व्यवस्थित बघता येईल. तुम्हाला माहिती आहे मंडळी, माझी मम्मी नेहमी म्हणते की पालखी जेव्हा अशा प्रकारे आपल्या लेकरांच्या खांद्यावरून रिंगणात येते ना, तेव्हा असं वाटतं की जणू एखादी महाराणी, एक मालकीण वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात अगदी अदबीने चालत पावलं टाकत आपल्या प्रजेला भेटायला येते आणि तिचे प्रजाजनही तिला भेटायला इतके उत्सुक असतात की काही क्षण आधीच येऊन थांबतात. आणि खरंच हे जे क्षण आहेत ना, ते अंगावर शहारे आणणारे असतात.
एक गोष्ट आज आनंदानं आणि अभिमानानं नमूद करावीशी वाटते ती म्हणजे या ढोलताशा पथकात जे वादक आहेत त्यांच्यापैकी काही जण हे वयानं मोठे असून वयस्कर आहेत, काही जण हे मोलमजुरी करून काम करणारे आहेत, पण तरीसुद्धा न थकता न डगमगता अगदी स्वखुशीनं या पथकात सहभागी होऊन आपल्या मुलांच्या बरोबरीने ही परंपरा पुढे नेण्याचं काम करतायत. कला पथकाच्या आजच्या सादरीकरणामध्ये सादर केलेले हे काही सीन्स आहेत. जर या सगळ्याचा मोठा व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तसा एक व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तोपर्यंत हे काही सीन्स अनुभवून घ्या.
जमलेल्या रसिकांनी या देखाव्यासाठी
आपल्या लेकरांच्या अंगाखांद्यावर मनसोक्त खेळून झाल्यानंतर आई श्री नवलाई देवीने आपल्या आजच्या वस्तीकडे, आपल्या आजच्या घराकडे प्रस्थान करायला सुरुवात केली आणि मग वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात अगदी दिमाखात आईची मिरवणूक आमच्या घरापर्यंत आली. सॉरी, तुम्हाला मध्येच थांबवतीये, पण एक गोष्ट सांगायची राहिली आहे. जेव्हा आई सगळ्या मुलांच्या अंगाखांद्यावर खेळत होती ना, तेव्हा मला थोडंसं वाईट वाटलं पहिल्यांदा आयुष्यात की मी मुलगा का नाही झाले, जेणेकरून मलासुद्धा तिला माझ्या खांद्यावर खेळवता आलं असतं. कारण आमच्या गावात मुलींनी पालखी नाचवायची परंपरा नाही आहे, त्यामुळे आम्हाला पालखी नाचवायची संधी मिळत नाही. पण thanks to Amol दादा की त्याने मला आज ढोल वाजवायला दिला. मला ढोल वाजवण्याचा अजिबात अनुभव नाही आहे. आयुष्यात पहिल्यांदाच ढोल गळ्यात घालून तो वाजवला होता आणि त्यामुळे अजिबात जमत नव्हता. बाकीच्या मुलांकडे बघून त्यांचं अनुकरण करत काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होते, पण आनंदाची गोष्ट एवढीच की वाडीतली सगळी मुलं मला चिअरअप करत होती, तू वाजव, जसं येईल तसं वाजव, फक्त काठी तरी मार ढोलावर, एवढं सांगून मला प्रेरणा देत होते आणि मी त्याच्यातच खुश होते.
काही पावलांवर ढोल वाजवल्यानंतर ढोलाला बांधलेली जी दोरी होती तिची गाठ सुटली आणि ढोल खाली पडला आणि मी खूप घाबरले होते, पण तरीसुद्धा अमोलदादाने लगेच पुढे येऊन ती ढोलाची गाठ व्यवस्थित घट्ट बांधून माझ्या गळ्यातसुद्धा अडकवला आणि सगळेजण असंच म्हणत होते की काही नाही, ढोल आहे तो सुटतो, तू वाजव, जसं येईल तसं वाजव. आणि मला त्यातून आणखीनच हुरूप आला. त्यानंतर अशीच ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आईची मिरवणूक घरी आली. काकीने आईचं औक्षण केलं, ताईने पप्पांचे आणि वेदूचे पाय धुतले आणि मी पालखीचे खूर धुवून माझ्या पदराने ते पुसले. त्यानंतर आमच्या गावच्या गुरव काकांनी पालखीतल्या देवांची चाचपणी करून घेतली, कारण पालखी ही हौसेपेक्षा जास्त एक जबाबदारी असते आणि जी गावाने आपल्यावर टाकलेली असते आणि त्या जबाबदारीत कोणतीही कमी नको राहायला याची काळजी आपणच काय सगळेच घेत असतात. पालखी वाजत गाजत घरी आली, तिची दुपारत दाखवली गेली आणि त्यानंतरही कितीतरी वेळ आमच्या अंगणात आमच्या वाडीतली ही मुलं ढोल ताशा वाजवत होती आणि त्या आवाजाने आमचं अख्खं घर भरून गेलं होतं.
आई नवलाईची पालखी घरी येऊन विराजमान झाल्यानंतर सगळ्यांनी तिच्यासमोर नाक रगडून तिचा आशीर्वाद घेतला, मनोभावे तिच्यासमोर हात जोडले. त्यानंतर मग वाडीसाठी आणि आलेल्या सगळ्या पाहुण्यांसाठी महाप्रसादाचं जेवण रात्रीसुद्धा ठेवलं होतं आणि इथे सगळं तेच चालू आहे. मी सुद्धा या पंक्तीत वाढण्याचं काम मनापासून केलं. मला खूप भारी वाटलं की मी आज पहिल्यांदा नऊवारी साडी नेसून ढोल वाजवला, आईचं स्वागत केलं आणि पंक्तीत वाढलंसुद्धा. एकदम असं जुन्या काळातली असल्यासारखं फिलिंग येत होतं. सगळ्यांची जेवणं उरकल्यानंतर मग वाडीतल्याच मुलांनी आईसमोर भजन सादर केलं. तर त्याच्याच ह्या काही क्लिप्स मी खरं सांगू, मला ढोल म्हणा किंवा टाळ आणि चकवा अजिबात यातलं काहीच वाजवता येत नाही, पण तरीसुद्धा मी जे काही तोडकंमोडकं वाजवत होते ना दुसऱ्यांकडे बघून, मग तो प्रसन्न असेल किंवा मग अन्यादादा ज्यांच्या हातात चकवा होता मी ते बघून वाजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तरीसुद्धा ते सगळेजण तू वाजव एवढंच म्हणत होते. काही वेळ आईसमोर भजन सादर करून मग वाडीतले सगळेजण त्यांच्या त्यांच्या घरी परत गेले. कारण लागोपाठ बरेच दिवस जेव्हापासून शिमगोत्सवाची सुरुवात झाली आहे, कोणत्या ना कोणत्या गावात कोणत्या ना कोणत्या आईची पालखी नाचवण्याची सुपारी येत असते आणि तिकडे जावं लागत असल्यामुळे सगळेजण दमतात, थकतात. त्यात आज आपल्या घरी कार्यक्रम होता तर त्यातसुद्धा त्यांनी काम केलं, दमून गेले होते, त्यामुळे सगळेजण घरी परत गेले. आणि मग रात्री जेव्हा पालखी जागवण्याची वेळ आली होती, मी जागे राहिले होते.
त्यात काही नवल नाही आहे, कारण देव पालखी ही एक जबाबदारी आहे. जरी मी हौसेनं तिला घरी आणलं असलं तरी ती एक जबाबदारी होती जी मला पार पाडायची होती. खरं सांगू, असं एक टक तिच्याकडे पाहत बसताना मन इतकं प्रसन्न होत होतं. आत्तापर्यंत आयुष्यात ज्या काही चुका केल्या त्या चुकांची तिच्याकडे माफी मागितली आणि यापुढे त्या चुका होऊ न देण्याचं वचन तिला दिलं आणि तिने खरंच माझ्याकडून ते करवून घ्यावं, कारण असं कोणीच नाही आहे की ज्यांच्या आयुष्यात त्यांनी चुका केलेल्या नाही आहेत, पण देव त्या प्रत्येकाला सुधारण्याची संधी देत असतो. ज्या दिवशी आई नवलाई आपल्या घरी वस्तीला आली होती तर त्या दिवशी काढलेले हे काही फोटोज आहेत. आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, किती आवडला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. आणि हो, पुढच्या वर्षी कोकणात शिमग्याला नक्की या, कारण शिमग्याची खरी मजा ही कोकणातच येते हे आपल्या व्हिडिओजमधून तुम्हाला कळतच असेल, हो ना? आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.